राधे राधे. पंढरीची वारी भाग्यवंतास घडे, नाठाळ आबूच्या सारखे कारणे शोधिसी. खरं म्हणजे मला वारीला जायचं होतं, पंढरपूरला जायचं होतं, विठू माऊलींचं दर्शन घ्यायचं होतं, पण काही जमलं नाही. मग मी काही ठिकाणी वाचलं की वारीला जाणं, वारी घडणं, पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घडणं हे इतकं सहज नाही बरं का. त्यासाठी विठू माऊलीने आपल्याला बोलवायला लागतं. मला जरा वाईट वाटलं, पण ठीक आहे, विठू माऊली ही सगळ्या जगाची माऊली आहे. मग मी विचार केला, मी माझे भाव त्यांच्यापर्यंत पोचवते आणि त्या चार ओळी मी लिहिल्या आहेत त्या तुम्हाला वाचून दाखवते आणि मग पुढे बोलूया. यावे तुझ्या दर्शनाशी राहिली एकच मनी आस, दर्शन दे विठ्ठला माय बापा, विनविते जोडुनी दोन्ही हात. मी नाही तुकाराम, नाही मी पुंडलिक, नाही जनाबाई ती थोर, मी तर साधी काम करी, जशी रामाची शबरी, जसा कृष्णाचा सुदामा. आणवणे तुला हाच माझा ध्यास, स्मरावे तुला रात्रंदिन हाच माझा श्वास. ध्यानी मनी स्वप्नी तुलाच बघावे हीच माझी आस. सावळे सुंदर रूप तुझे, चंदन टिळा कपाळी, तुळशी माळा गळा भंडारा उधळी. दिंडीत कसे यावे देवा, पाय थकले कुडी झिजली, डोळे शिणले कान बधिरले, जाणशी तू भक्तांची आस. दर्शन दे रखुमाई कांत, परतीची वाट दिसू लागली, आस तुझ्या दर्शनाची मज लागली, आस तुझ्या दर्शनाची मज लागली. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. आणि जेव्हा आपण विठुरायाच्या मंदिरात जाऊन त्याचं दर्शन घेतो तर कसे भाव असावेत सांगते बरं का. एक छोटा मुलगा रडत रडत विठ्ठलाच्या मंदिरात गेला. हातात काही थोडे पैसे होते, ते त्यांनी त्याच्या पायाजवळ ठेवले. रडत रडत म्हणाला, चंद्रभागेच्या मध्ये स्नान करत असताना माझी आई हरवली हो, मला सापडत नाही आहे, देवा माझी आई मला शोधून दे. आणि तो रडत होता, अगदी आर्ततेने आळवत होता. त्याची ती निरागसता, तिची ती आर्तता बघून तिकडे शेजारीच असलेला एक भक्त म्हणाला, बाळा, ही जी माऊली आहे ही पूर्ण जगताची माऊली आहे, तुझी आई नक्कीच सापडेल.
तो रडत रडत बाहेर गेला आणि काही वेळाने परत आला आपल्या आईला घेऊन. आणि त्या आईने आणि त्या बाळाने परत माऊलींच्या पायावर डोकं ठेवलं. त्याने आपल्या म्हणजे आई मिळाल्याच्या आनंदामुळे माऊलींचे आभार मानले आणि निघून गेला. तर ह्याचा अर्थ असा की माऊलींच्याकडे अगदी निर्मळ अंतःकरणाने, आर्ततेने आणि निरागसतेने जर का आपण त्यांची प्रार्थना केली तर ते भक्ताला नक्की पावतात. आता पंढरपूरची वारी केली, देवळात आपण विठुरायाच्या गेलो तर काय काय जमेल ते करावं ते मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. आणि तुम्हाला माहिती आहे का मंडळी, विठोबा आहे असे खूप कमी देव आहेत, असे खूप कमी देवळं आहेत जिथे आपण विठोबा त्या देवाला आलिंगन देऊ शकतो, त्या देवाला गळा मिठी मारू शकतो. तसं विठोबाचं आहे बरं का. आपण विठोबाला आलिंगन देऊ शकतो. तुम्ही विचार करा, आपल्या अंतर्मनात असलेल्या विठोबा, आपल्या समोर उभं असलेल्या विठोबाचं जर का आपण आलिंगन दिलं तर ते काय भाव तयार होतील आपल्या हृदयात, हे सांगणे म्हणजे शक्यच नाही. मी ते वर्णन करणं इतकं अवर्णनीय असेल. जमलं, शक्य झालं तर नक्कीच विठोबरायाची पूजा करावी. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, ज्ञानोबा महाराज या सगळ्यांनी काय सांगितलं आहे त्या काही काही गोष्टी मी इथे सांगणार आहे. जर का आपण तुकोबा विठुरायाची पूजा केली तर वैकुंठाचं दार उघडतं असं म्हणतात. शिवाय आपले हे दोन हात म्हणजे दोन हस्त आणि एक मस्तक जर विठुरायाच्या चरणाशी आपण झुकवलं, त्यांना आतून त्यांना नमस्कार केला अगदी भावनेने, तर आपल्या मनातली जी शांतता मिळते. आजकाल जे पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळी चुकं पायाची असून सुद्धा कित्येक माणसं शांत आहेत, त्यांना शांतीची गरज आहे, मन शांत व्हावं यासाठी ते धडपडत आहेत. तर आपण जर का विठुरायाच्या चरणांवर आपलं नतमस्तक झालो तर आपल्याला ती शांती अनुभवता येते. आणि शिवाय त्यांचं विठुरायाचं मुखदर्शन घ्यावं. मुखदर्शन घेतल्याने आपल्याला आपले म्हणजे असं म्हणतात की जे कितीही हत्या केल्या असतील तर त्या त्यावेळेला ते पाप नष्ट होतं. आता हत्या म्हणजे काय, की आपण चालताना असं म्हणजे माझे विचार मी मांडते बरं का. हत्या म्हणजे आपल्याला चालताना वगैरे किडा मुंगी आपल्या पायाखाली कित्येक वेळा चिरडले जातात. आज त्यांना पण जीव असतो, कदाचित ती पापं आपल्या डोक्यावर येत असतील, तर असं काही चुकून झालं असेल कळत न कळतपणे, तर ते नाहीसं होतं. आणि शिवाय मग नंतर आपण त्या मंदिरातून बाहेर उजव्या बाजूने जाऊन त्या देवळाला, त्या रावळाला एक प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घातल्याने काय होतं, आपली जी पातकं असतात ती नष्ट होतात, असं ह्या सगळ्या थोर संतांनी म्हटलं आहे. तर पातकं नष्ट होतात म्हणजे काय, हे परत माझे विचार, म्हणजे मला काय वाटतं असं की आपण कळत नकळत कुणाला दुखवलेलं असतं, कळत नकळत, मुद्दामून दुष्टपणाने नाही, किंवा कळत नकळत आपली एखादी चूक असते ती दुसऱ्यावर दिली जाते आणि त्याला त्रास होतो, किंवा कधी आपली भांडणं होत असताना अपशब्द आपण समोरच्याला बोलतो, ही सगळी पातकच नाही का, ही सगळी त्यामुळे नष्ट होतात. आणि तिकडनं बाहेर जाताना निघताना नक्की त्या देवळाच्या कळसाला मनोभावे नमस्कार करावा. कारण सगळं हे सगळं झाल्यावर शेवटी जर आपल्याकडे थोडासा अहंकार, थोडासा जर का मीपणा असेल तर त्या कळसाला नमन केलं तर तोही जातो आणि एकदम निर्मळ आणि शुद्ध मनाने आपण आपल्या परतीची वाट चालू शकतो. आता हे झालं तिकडे गेलेल्या सगळ्या भक्तांचं. पण मग आमच्यासारखे जे आज जाऊ शकले नाहीत वारीला, जे आज आता विठोबाचं दर्शन इतक्यात घेऊ शकणार नाही, त्यांनी काय करावं? तर मी खरोखरी सांगते, सोशल मीडियावर हे जे विठ्ठलाचे भक्त आहेत त्यांनी इतके सुंदर सुंदर व्हिडिओ टाकले तो, तर आपल्याला नाही झालं जमलं तर ते बघा, आपल्याला ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका दिसतात. हे जे सगळे वारकरी आहेत ते इतक्या सुंदर भक्तिरसात रंगून नाच करतात, फेरा धरतात आणि जे जे काही त्यांनी ते चांगलं चांगलं रांगोळ्या काढतात, ते बघून मन इतकं प्रसन्न होतं. तर त्या सगळ्यांना आपण मनोभावे नमस्कार करू की आणि विठ्ठलाला विचारू बरं का, विठ्ठला विठुराया पांडुरंगा, पुढच्या वर्षी तरी बोलवशील ना रे मला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. राधे राधे.